सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. विशेष कार्यकारी अधिकारी पदाच्या माध्यमातून भाजपच्या कार्यकर्त्यांना समाजसेवेची संधी उपलब्ध करून दिली आहे. या कार्यकर्त्यांनी तळागाळातील जनतेची सेवा करावी असं आवाहन आमदार अशोकराव माने यांनी केलं. पेठवडगाव इथं विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील 155 कार्यकर्त्यांची भाजपच्या वतीनं विशेष कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पेठवडगाव मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या प्रयत्नातून कार्यकर्त्यांना ही संधी मिळाली आहे. विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीपत्राचं वाटप आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आलं. पक्षानं संधी दिलेल्या कार्यकर्त्यांनी तळागाळातील जनतेला शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन अशोकराव माने यांनी केलंय. याप्रसंगी पेठवडगाव मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, मेजर संजय पाटील, युवा मोर्चाचे आप्पा माने, तय्यब कुरेशी, नितीन पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी राजाराम साखर कारखान्याचे संचालक शिवाजीराव पाटील, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, भाजप शहराध्यक्ष जगन्नाथ माने, मेजर समीर जाधव, प्रदीप जाधव, धनंजय गोंदकर, संतोष माळी, संतोष भोसले, यशवंत पाटील, शशिकांत खोत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.